बदलापूरमधील रमेशवाडी परिसरात उभारलेल्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यावर छत्री उभारण्यात यावी अशी मागणी स्वराज्य सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसंदर्भात एक निवेदन पालिकेचे अधिकारी मारुती गायकवाड यांना देण्यात आले असून ते स्वराज्य सेना अध्यक्ष अभिषेक प्रीतम वानखेडे आणि उपाध्यक्ष गौरव हरिश्चंद्र कोकणे यांच्या माध्यमातून सादर करण्यात आली. या मागणीमागे दिलेले महत्त्वाचे कारण म्हणजे उडणाऱ्या पक्ष्यांमुळे पुतळ्यावर घाण होत असून त्यामुळे या स्मारकाची स्वच्छता आणि प्रतिष्ठा कायम ठेवण्यासाठी पुतळ्यावर छत्री उभारणे आवश्यक असल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. बाबासाहेबांच्या स्मारकाचा सन्मान आणि सातत्याने स्वच्छतेचे जतन व्हावे यासाठी पालिकेने याची गांभीर्याने दखल घ्यावी अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांनीही व्यक्त केली आहे.
बदलापूर पश्चिम परिसरामध्ये असलेलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या वरती जे आहे छत्री उभारण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. अर्थात ही मागणी काय असणार आहे, याच्यावरती काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत, याच्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, तर काय माहिती द्याल आज क- कशा पद्धतीचं निवेदन घेऊन आपण इथे आला होतात?
आम्ही सर्व अ, आमची संस्था आहे स्वराज्य सेना करून, तर आम्ही सर्व युवकांनी अ, बऱ्याच अ, महिन्यांपासून दिवसांपासून बाबासाहेबांचं स्मारक बघतोय. आम्ही त्याच अ, परिसरामध्ये राहतो, बसतोय तिकडे. तर बऱ्याचदा आम्ही बघितले की त्यांच्या स्मारकावरती होणारी घाण, भले तिथे लोकं असतात, ती साफही करतात ती, परंतु ब- एक माणूस जास्तीत जास्त किती वेळा साफसफाई करेल, तो त्यांनाही त्रास होतो.
बरोबर बरोबर.
आम्ही त्यांना बोललो, त्यांच्याशी बोलणं, त्यांनी असं सांगितलं आम्हाला की जर का समजा याच्यावरती एक छत्री उभारली तर अ, बरं राहील, जेणेकरून उडणाऱ्या पक्ष्यांकडनं जी घाण होते ती होणार नाही.
हम्म हम्म.
आपल्या अ, बाबासाहेबांना जर अ, छत्री देण्यात आली तर जास्तीत जास्त चांगलं होईल असं आम्हा युवकांना वाटतं. म्हणून आज आम्ही मारुती गायकवाड साहेबांकडे हे निवेदन देऊन आलो. ते असे म्हटले की तो तो जो डोम आहे, जो जी छत्री आहे, तो आम्ही बसवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू आणि आपल्याला त्याचं जो काही प्रोसेसिंग असेल ते आम्हाला आपल्याला सांगतील.
हा, साधारणतः कधी बसवण्यात येईल, समजा जर बसवायची असेल तर काही बोलले त्यांनी?
आता जर पा आपण पाहायला गेलं तर अ, बाबासाहेबां हो, आता स आता सध्या जास्त गरज आहे, तुम्ही बरोबर बोललात.
कारण पावसाळा आता सध्या आहे आणि आता जास्त गरजही आहे.
बरं, जर आपण पाहायला गेलं तर दोन हजार सोळामध्ये त्या स्मारकाची स्थापना झालेली, तर तेव्हापासून आतापर्यंत त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी झाल्या.
हम्म.
तर आता कधी बसवण्यात येईल, कसा बसवण्यात येईल हे माहिती नाही, परंतु आता नगरपालिकेवरती आमचा विश्वास आहे सगळ्या युवकांचा, ते जर म्हटले तर नक्कीच ते लवकरात लवकर काम करतील.
सर्वप्रथम साहेबांचे खूप खूप आभार की आम्ही आमचा त्यांनी अर्ज स्वीकारला आणि आम्हा सर्व युवकांना आता फक्त याचीच वाट आहे की ते कधी छत्री आम्हाला उभारून देतील. आम्ही सगळे युवा त्याचीच वाट बघत आहोत.
तुमच्या या संदर्भात काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की देत चला.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.